पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. Hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरांनो आणि प्रिय फादरांनो, सिस्टरांनो, हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. परमेश्वराने आपल्याला वाचवलेलं आहे, सांभाळून ठेवलेलं आहे. Praise the Lord. Hallelujah. काही दिवसापूर्वी एका फादरने सांगितलं, त्या फादरांच्या जीवनामध्ये फादर कुठेतरी प्रार्थनेला जाऊन बसलेलं असताना कोणतरी फादरांना सांगितलं की फादर, तुमच्या आयुष्य 33 वर्षापर्यंत आहे म्हणून. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. 33 वर्षामध्ये मरायच्या तयारीमध्ये फादर होते, तरी फादर मरण पावलं नाही. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. त्या फादरने सांगितलं, मी असं नाही बोलत की ज्या सिस्टरांनी मला मेसेज दिलं त्या सिस्टरांचं चुकलं असं मी बोलत नाही. हालेलुया. तर मी असे बोलतो की देवानी देवाच्या सेवा करण्यासाठी मला आयुष्य वाढवून दिलेलं आहे. माझ्या उरलेल्या आयुष्याचा अर्थ काय आहे? माझ्या उरलेल्या आयुष्याचा अर्थ, ज्या देवाने मला अजून जिवंत ठेवलेला आहे, त्यांचं हृदय जाणून, त्यांची इच्छा जाणून मला त्यांचा विचार पूर्ण करायचा आहे. परमपवित्र संस्काराला. Hallelujah, hallelujah, hallelujah. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या परमेश्वराने आपल्या सर्वांना निवडून घेतलेलं आहे. Praise the Lord. Hallelujah, hallelujah. देवाचा अभिषेक म्हणून एक गोष्ट आहे. हालेलुया. हे अभिषेक कोणाला भेटत आहे? पूर्वीच्या काळामध्ये परमेश्वर अभिषेक राजांना द्यायचा.
संदेष्ट्यांना द्यायचा. Praise the Lord. Hallelujah. राजाला ते लोक बैलाचा वगैरे जे शिंग आहे त्यामध्ये आतमध्ये तेल भरून घेऊन येणार. ज्यांना निवडलेला आहे त्यांच्या डोक्यावरती ह्या तेल ओतणार. हालेलुया. आणि तो अभिषिक्त आहे म्हणून जाहीर करणार. हालेलुया. तसाच प्रकारे संदेष्ट्यांना, एका व्यक्तीला संदेष्टा म्हणून जाहीर करायच्या अगोदर त्याच्या डोक्यावरती तेल ओतून त्यांना अभिषेक देत होते. Praise the Lord. Hallelujah. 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 अभिषेक ते एका व्यक्तीला निवडलेला आहे, त्याचा कल्पना त्यांना आणि लोकांना देण्याचा भाग आहे. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. तुमच्यामध्ये अभिषिक्त असे कोण आहे? कोण आहे का? कोण कोण आहे? कोण कोण आहे?
सगळेच आहे.
कुठला अभिषेक मिळाला तुम्हाला? Praise the Lord. बाप्तिस्माद्वारे सगळे कॅथोलिक लोक विशेष अभिषेक स्वीकार केलेला आहे. हालेलुया. आणि हे अभिषेक कशासाठी आहे? हालेलुया. धन्यवाद येशू. जितके लोकांचा बाप्तिस्मा झालेला आहे, त्या सगळ्यांना बाप्तिस्म्याच्या वेळी अभिषेक केलेला आहे. दृढीकरणाच्या वेळी परत अभिषेक केलेला आहे. हालेलुया. अभिषेकाद्वारे परमेश्वराने एका व्यक्तीला, इंग्लिशमध्ये बोलतो, set apart. Praise the Lord. Hallelujah. Set apart म्हणजे त्यांना वेगळा करण्यात आलेला आहे. Praise the Lord. ते सर्वांसारखे नाही, सर्वाहून निराळा आहे. हालेलुया. हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah. Hallelujah. Praise the Lord. का देवाने आपल्याला निवडले? आपला जन्म इस्रायलमध्ये झाला का? इस्रायलच्या आसपास झाला का? देवाने आपल्याला का निवडले? आपल्यामध्ये एवढा विशेष काही आहे? हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. निर्वाद ग्रंथ सातवा अध्यायातील 6वा आणि 7वं वचन आता आपण ऐकूया.
कारण
तू आपला देव परमेश्वर ह्याची पवित्र प्रजा आहेस. तू त्याची खास प्रजा व्हावे म्हणून साऱ्या पृथ्वीवरील राष्ट्रातून तुझा देव परमेश्वर ह्याने तुला निवडून घेतले आहे.
सिस्टरांच्या मागे आपण उजवा हात वर करू. परत एकदा सिस्टरांच्या मागे आपण बोलूया.
कारण तू आपला देव परमेश्वर ह्याची पवित्र प्रजा आहेस. तू त्याची खास प्रजा व्हावे म्हणून साऱ्या पृथ्वीवरील राष्ट्रातून तुझा देव परमेश्वर ह्याने तुला निवडून घेतले आहे.
हालेलुया. हात खाली करा. हालेलुया. परमेश्वर आपल्याला काय बोलत आहे? परमेश्वराचा खास प्रजा होण्यासाठी. Praise the Lord. कसे तरी प्रजा नाही, परमेश्वराचा आपला, परमेश्वराचा खास प्रजा आपण बनावं म्हणून, हालेलुया, परमेश्वराने आपल्याला निवडलेलं आहे. हालेलुया. सिस्टर, पुढचे वचन, सातवं वचन वाचा. सातवं वचन खूप गोड आहे. आपण दोन्ही हात वर करूया, दोन्ही हात वर करूया. या वचन ऐकताना, बोलताना सगळ्यांना एक अभिषेक मिळायला पाहिजे, एक विशेष अभिषेक मिळायला पाहिजे. हालेलुया. आपण सिस्टरांच्या मागे बोलूया.
परमेश्वराने
परमेश्वराने
तुमच्यावर प्रेम करून
तुमच्यावर प्रेम करून
तुम्हाला निवडले.
तुम्हाला निवडले.
ह्याचे कारण
याचे कारण
तुम्ही संख्येने
तुम्ही संख्येने
इतर राष्ट्रांपेक्षा
इतर राष्ट्रांपेक्षा
खूप पुष्कळ होता म्हणून नव्हे.
खूप पुष्कळ होता म्हणून नव्हे.
उलट तुम्ही सर्व
उलट तुम्ही सर्व
राष्ट्रांमध्ये
सर्व राष्ट्रांमध्ये
संख्येने कमी होता.
संख्येने कमी होता. वचन आपल्याला सांत्वन देणारे एक वचन आहे.
प्रभू परमेश्वर आपल्याला सांगत आहे, तुझ्यामध्ये विशेष काहीतरी आहे म्हणून तुला मी निवडलं नाहीये. बाकी लोकांच्याकडे नाही आणि ते तुझ्यामध्ये आहे म्हणून मी तुला खास निवडलं असं काही नाहीये. हालेलुया. तू संख्येने खूप कमी आहे. हालेलुया. हालेलुया. तू छोटा आहे, तू बारका आहेस. हालेलुया. तुझ्यामध्ये अनेक प्रकारच्या कमजोरी आहे. मी तुला जर पाठिंबा दिला नाही तर तू टिकणारच नाही. हालेलुया. म्हणून परमेश्वर इस्रायलला सांगत आहे, इस्रायला, सगळ्याहून तू छोटा आहेस. जगातील सर्व वंशजांमध्ये तू छोटा आहे, सगळ्या राष्ट्रांमध्ये तू छोटा आहे. हालेलुया. तू एवढे छोटा आहे म्हणून मी तुला खास निवडलेला आहे.
प्रभूचा गौरव असो आता आणि सदा सर्वदा. माझं नाव प्रफुल्ल मनीषा कान्हा, तलासरी, वरखंडा पॅरिस. माझी वहिनी प्रेग्नेंट होती. सर्व नॉर्मल डॉक्युमेंट्स होते तिचे आणि 9व्या महिन्यात म्हणजे अगदी डिलेवरी जवळ आल्यानंतर ज्या ठिकाणी ट्रीटमेंट होती त्या ठिकाणी डॉक्टर म्हणाले की बीपी हाय होत आहे, तर तिला 1 मेला ॲडमिट करा आणि आपण तिचं सीझर करूया ना. तर मग लगेच मी परमेश्वराच्या कृपेने मला एका व्यक्तीची आठवण झाली, त्यांना मी फोन केला. तर त्यांनी सांगितलं की माझ्या परिचयाचे एक डॉक्टर आहेत, त्या ठिकाणी आपण एकदा दाखवून घेऊ, मग जो निर्णय असेल तो. आम्ही डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टरांचं सौम्य बोलणं होतं आणि त्यांनी सांगितलं की सर्व नॉर्मल आहे, 3 दिवसानंतर हिची नॉर्मल डिलिव्हरी होणार. आणि त्यानुसार 3 मे या दिवशी दुपारी 2 वाजता तिला पेन झालं. आमच्या गावापासून हॉस्पिटल गुजरातमध्ये होतं. आम्ही 5:45च्या दरम्यान हॉस्पिटलला पोहोचलो. 6:45पर्यंत रूममध्ये ॲडमिट केलं आणि 7:45ला तिची नॉर्मल डिलिव्हरी झाली. अगदी पहिल्यांदा तिचं म्हणजे ते बाळ होतं आणि पहिल्यांदा बाळाच्या वेळेस 12-12 तास होतात, 2-2 दिवस होतात असं म्हणजे बोलतात आणि अगदी 1.5 तासामध्ये तिची नॉर्मल डिलिव्हरी झाली. त्यावेळी फादर बेनी आणि सारिका सिस्टरांनी माझं कॉल रिसीव्ह केलेला होता. सर्वप्रथम परमेश्वराला धन्यवाद, माता मरियेचे धन्यवाद आणि फादर बेनी, सर्व सिस्टर्स आणि संपूर्ण टीमचं मी परमेश्वराच्या नावामध्ये आभार मानत आहे. Thank you Jesus, thank you Lord.
प्रभू तुम्हा बरोबर असो. पायाच्या गोट्याच्या जवळच्या भागामध्ये खूप दुखत आहे असा कोणाला तरी, त्या भागातील दुखणे प्रभू आता दूर करून देत आहे. पाय एकदा आपटून वर बघा, काही फरक जाणवत आहे का म्हणून बघा. बरे झालं तर हात वर करा. पहिल्यासारखं आता दुखत नाही तर हात वर करा. हालेलुया. एक बहीण आहे, एका बहिणीला, दोघांना, तिघांना प्रभूने आशीर्वाद केलेला आहे. आपण टाळ्या वाजवू दोघांच्या. हालेलुया. सियाटिकाच्या संबंधामध्ये असलेले दुखणे, कमरेच्या खालच्या भागापासून पायावर पसरलेले जे दुखणे आहे, त्या दुखणे सहन होत नाही अशा त्रासातून जाणाऱ्या काही लोकांना प्रभू आता स्पर्श करत आहे. कोणाला तरी डोक्याच्या एका बाजूने, खास करून एकच ठिकाणी थांबून थांबून दुखणे येत आहे, अशा कोणाला तरी प्रभू आता स्पर्श करत आहे. असं कोण आहे का? डोक्याच्या एका साईडला इथे एक दुखणे येत आहे. हालेलुया. विश्वास ठेवा, स्वीकार करा. Hallelujah, hallelujah. घशाचा त्रास असलेल्या काही लोकांना डोळ्यावरती काहीतरी एक परिस्थिती निर्माण झालेला आहे, म्हणून डोळे कधी कधी उघडता पण येत नाही, एक डोळा छोटा झाल्यासारखा पण झालेला आहे. असे कोण आहे का इकडे? एक डोळा जोर. हालेलुया. विश्वासाने हे आशीर्वाद स्वीकार करा. परमेश्वर तुम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. हालेलुया. कोणाला तरी डोळ्यामध्ये असलेल्या जे पडदा आहे, ते डोळ्यावरचा पडदा, कॅट्रॅक्ट आता प्रभू दूर करून डोळ्याचा दृष्टी कोणाचा तरी प्रभूने वाढवून दिलेला आहे. तुमच्यामध्ये असे कोणतरी आहे ज्यांना अधूनमधून दुष्ट शक्तीकडून धमकीच्या सारखा आवाज कानामध्ये येत आहे? Praise the Lord. कोणतरी असं दम दिल्यासारखा आवाज कानामध्ये येऊन जात आहे. येशू तुम्हा दोघांनाही स्वतंत्र करत आहे. सर्व समर्थ परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.